नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम एस एफ भरती दोन हजार चोवीस तर पहा एम एस एफ भरती जी आहे मित्रांनो निघालेली आहे. तर महाराष्ट्रातील मुलं मुली या एम एस एफ भरतीमध्ये फॉर्म भरू शकणार आहे आणि फॉर्म भरणे सुरू झाले आणि एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस हे एम एस एफ भरतीचे फॉर्म भरणे शेवटची तारीख आहे आणि पगारसुद्धा मित्रांनो यामध्ये तुम्हाला चाळीस हजार प्लस मिळणार आहे. तर आजच मित्रांनो हे एम एस एफ पदाची जी आहे मित्रांनो जाहिरात आलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र राज्य सुरक्षा बघू शकता तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ हे शासनाचे वैधानिक महामंडळ आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत केंद्र व राज्य शासनाचे कार्यालय, त्यांचे उपक्रम, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, शासकीय किंवा निमशासकीय संस्था याद्वारे याबाबतीत स्वतंत्र तरतूद करून निर्माण केलेले मोठे पूल, विशेष आर्थिक क्षेत्र, खाजगी बंदरे व लहान धक्के धरण व द्रुतगती मार्ग इत्यादी पायाभूत सुविधांना आणि मॉल्स, मल्टिप्लेक्स, क्लब, हॉटेल इत्यादी यासह वाणिज्यिक आस्थापनांना सक्षम प्राधिकार यांनी केलेली विशेष विनंतीवरून सुसज्ज मनुष्यबळामार्फत व्यावसायिक सेवा पुरवून त्यांचे अधिक चांगले संरक्षण करण्यासाठी व त्यांना सुरक्षा पुरवण्यासाठी अशा आस्थापनांना व संस्थांना तंत्रविषयक सल्ला देण्याकरिता मनुष्यबळामार्फत सुरक्षा व संरक्षण पुरवणे हे महामंडळाचे प्रमुख उद्देश उद्दिष्ट आहे. तर पहा एम एस एफची भरती निघाली आहे. तर या भरतीमध्ये शैक्षणिक पात्रता काय काय असणार आहे, त्याचबरोबर सिलेक्शन तुमचं या भरतीमध्ये कशा प्रकारे असणार आहे, फॉर्म कशा प्रकारे तुम्हाला भरायचा आहे, त्याचबरोबर कागदपत्र कोणकोणते लागणार आहे, तर संपूर्ण माहिती सांगणार आहे. वयोमर्यादा काय लागणार आहे, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एम एस एफ भरतीबद्दल सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nokari Line Marathi YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून एम एस एफ भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता हे सर्व जाहिरात आहे एम एस एफ या भरतीची. तर पदाचं नाव तुम्ही बघू शकता या ठिकाणी सहसंचालक पश्चिम विभाग मुंबई या ठिकाणी एक पद आहे. त्यानंतर सुरक्षा पर्यवेक्षक अधिकारी एस एस ओ मुंबई विद्यापीठ या ठिकाणी एक पद आहे. त्यानंतर तिसरा बा प्रतीक्षाधीन यादी तथा नामिका सूची एकूण पाच पदे. तर वरील पदासाठी निकष पहा, वयोमर्यादा यामध्ये एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एकशे एकसष्ट वर्षापेक्षा अधिक नसावे. तर एकसष्ट वर्षापर्यंत तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे. शैक्षणिक पात्रता काय लागते तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र राज्य पोलीस दलातून किंवा राज्य राखीव पोलीस बलातून सहा पोलीस आयुक्त, पोलीस उप अधीक्षक, सशस्त्र निशस्त्र या पदावरून सेवानिवृत्त झालेले अधिकारी तुम्ही असले पाहिजे, तेव्हाच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आणि दुसरं तुम्ही यामध्ये जे सांगितले ते यामध्ये किमान शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण असले पाहिजे. त्यानंतर वर वरी वर नमूद दोन्ही पदासाठी मुंबई शहर व परिसरातील संबंधित विभागात राहत असलेल्या व त्या भागात पोलीस खात्यात असताना नोकरी केलेल्या उमेदवार यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तर एवढं मित्रांनो या भरतीमध्ये शैक्षणिक पात्रता जी आहे सा दिलेली आहे. तर ही जी भरती आहे बारावी पाससाठी निघाली नाही, ठीक आहे. तर बारावी पाससाठी अजूनही एम एस एफ भरती निघाली नाही. तर ही मित्रांनो पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आहे मित्रांनो, जे राज्य राखीव पोलीस दलामध्ये होते, ठीक आहे. तर जे सेवानिवृत्त झाले त्यांच्यासाठी मित्रांनो हे पद आहे, ठीक आहे. तर त्यांच्यासाठी ही भरती निघाली आणि वेतन तुम्ही या ठिकाणी बघू शकता पन्नास हजार वेतन आहे. आणि पदाचे कर्तव्य पहा, पश्चिम विभाग मुंबई सहसंचालक या ठिकाणी पद आहे. तर याबद्दल माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे त्यांनी, कोणकोणतं काम करावं लागणार आहे म्हणून. त्यानंतर मुंबई विद्यापीठ सुरक्षा पर्यवेक्षक अधिकारी याबद्दलसुद्धा या ठिकाणी माहिती दिली आहे, कोणकोणते काम करावं लागणार आहे म्हणून. तर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो बघू शकता शैक्षणिक पात्रता एक वेळा आणखीन दाखवून देतो तुम्हाला. तर नमूद पदासाठी महाराष्ट्र राज्य पोलीस दलातून किंवा राज्य राखीव पोलीस बलातून पोलीस निरीक्षक सशस्त्र निशस्त्र या पदावरून सेवानिवृत्त झालेले अधिकारी या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात, ठीक आहे. तर यामध्ये आणखीन पात्रता मागितली की मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण असले पाहिजे तुम्ही. त्यानंतर पहा वेतन पंचेचाळीस हजारपर्यंत तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर पहा अर्ज सादर करण्याची पद्धत, इच्छुक व पात्र उमेदवार यांनी यासोबत विहित नमुन्यातील आपला अर्ज महामंडळास खालील पत्त्यावर प्रत्यक्ष हजर राहून पोस्टाने पाठवण्यात यावे. आणि अर्ज सादर करण्याचा पत्ता तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई सेंटर एक बत्तीस मधला World Trade Centre Cuffe Parade Mumbai चारशे शून्य शून्य पाच या या पत्त्यावर मित्रांनो तुम्हाला फॉर्म पाठवायचा आहे. आणि अर्ज सादर करण्याची कालावधी तुम्ही बघू शकता, अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस आहे. मुलाखतीसाठी हजर राहायचे ठिकाण पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई सेंटर एक बत्तीस मधला World Trade Centre Cuffe Parade Mumbai चारशे शून्य शून्य पाच. तर या या पत्त्यावर मित्रांनो तुमचं जे आहे मुलाखत होणार आहे, ठीक आहे. तर या भरतीमध्ये लेखी परीक्षा नाही, त्याचबरोबर ग्राउंडसुद्धा नाही. तर तुमचं जे सिलेक्शन आहे हे मित्रांनो मुलाखतीवर होणार आहे, ठीक आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता जो अर्ज सादर करण्याची जी पद्धत आहे, इच्छुक व पात्र उमेदवारांनी यांनी यासोबत यासोबतच्या विहित नमुन्यातील आपला अर्ज महामंडळास खालील पत्त्यावर प्रत्यक्ष हजर राहूनसुद्धा तुम्ही तुम्ही त्या ह्या ह्या हा जो पत्ता आहे ह्या पत्त्यावर हजर राहूनसुद्धा तुम्ही फॉर्म देऊ शकता त्या ठिकाणी जाऊन, किंवा मग तुम्ही पोस्टाने सुद्धा पाठवू शकता. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणीच त्यांनी दिलेला आहे, ठीक आहे. एक तर तुम्ही पोस्ट ऑफिसने सुद्धा पाठवू शकता त्या ठिकाणी फॉर्म ज्यांना पाठवायचा असेल तर. ज्यांचा जे मित्रांनो सेवानिवृत्त आहे तेच मुलं यामध्ये फॉर्म भरू शकता, लक्षात ठेवा. त्यानंतर शैक्षणिक पात्रता बा कागदपत्र काय काय लागणार आहे, तर यामध्ये पहा शैक्षणिक कागदपत्र लागणार आहे म्हणजे जसं मार्कशीट झालं, बोर्ड सर्टिफिकेट झालं, जे शैक्ष जेवढं आपलं शिक्षण झालं त्याचे सर्व का कागदपत्र, त्याचबरोबर सेवानिवृत्त प्रमाणपत्र न्यावं लागणार आहे, सेवानिवृत्ती ओळखपत्र, त्यानंतर निवृत्ती वेतन पुस्तिकेची प्रत, त्याचबरोबर फोटो न्यावं लागणार आहे, पॅन कार्ड न्यावं लागणार आहे, आधार कार्ड न्यावं लागणार आहे, मागील पाच मागील पाच वर्षाची या ठिकाणी ए सी आर न्यावं लागणार आहे, ठीक आहे. त्यानंतर इतर महत्त्वाची सूचना बा, उमेदवारांनी सोबतच्या विहित केलेल्या नमुन्यात त्यांचे अर्ज बायोडाटा पोस्टाने किंवा प्रत्यक्ष कार्यालयात हजर राहून सादर करावे. त्यानंतर दुसरा बा उमेदवारांच्या प्राप्त कागदपत्रानुसार मुलाखतीसाठी बोलावण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी तयार करण्यात येईल. किमान अर्हता प्राप्त उमेदवारांना मुलाखतीच्या वेळी दिनांक याबाबत भ्रमणध्वनीद्वारे कळवण्यात येईल. त्यानंतर मुलाखतीसाठी उमेदवारांनी स्वखर्चानं हजर राहाय लागणार आहे. त्यानंतर मुलाखतीसाठी येताना सेवानिवृत्त ओळखपत्र, पेन्शन पुस्तिका व शैक्षणिक अर्हता विषयक सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती, बायोडाटा व त्यांच्या दोन छायांकित प्रती आणाव्यात. त्याचबरोबर मुलाखत अनुभव व इतर आधारित उमेदवारांची नामिका सूची तयार करण्यात येईल आणि महामंडळात उपलब्ध जागेनुसार सूचीमधील गुणाक्रम विचारात घेऊन नियुक्ती दिली जाईल. त्यानंतर निवडलेल्या उमेदवारास महामंडळाच्या अटी व शर्तीसह नियुक्ती पत्र दिले जाईल. त्यानंतर दिली जाणारी नियुक्ती हे करार पद्धतीने अकरा महिन्यांसाठी असेल व महामंडळाची आवश्यकता आणि प्रस्तुत कर्मचाऱ्यांची क्षमता, आत्मसात केलेले ज्ञान व इतर निकष यानुसार पुनर्नि पुनर् पुनर्नियुक्ती दिली जाईल. प्रस्तुत जाहिरातीत नमूद करण्यात आलेल्या पदसंख्या यामध्ये वाढ घट होण्याची शक्यता आहे. सदर निवड प्रक्रिया कोणत्याही वेळी, कोणत्याही कारणास्तव, कोणत्याही टप्प्यावर पूर्णतः किंवा अंशतः रद्द करण्याच्या, फेरबदली करण्याचा अधिकार महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई यांच्याकडे राखून ठेवण्यात आलेला आहे. उमेदवारांच्या नेमणुकीबाबत अंतिम निर्णय महामंडळाचा असेल. तर ही संपूर्ण जाहिरात आहे मित्रांनो एम एस एफ सुरक्षा एम एस एफ या भरतीची. ठीक आहे. तर अजून मित्रांनो फ्रेशर उमेदवारांसाठी एम एस एफ भरती निघाली आहे, बारावी पास करिता एम एस एफ भरती निघाली आहे. तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. एम एस एफ भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो. भेटूया नेक्स्ट.